नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण दौंड येथे आलेलो आहे. केतन सर भगतांकडे आलेलो आहे. तर त्यांचा एक 4-5 एकरचा पेरूचा पिंक तैवानचा प्लॉट आहे. तर आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार, मी केतन भगत, दौंड इथे बेटवाडीवर आपला हा प्लॉट आहे, दौंड पाटस रोडला. गेले एक 6 महिन्यापासून सरांची आम्ही ट्रीटमेंट चालू आहे. सरांनी जसं मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे मी बेसल डोसचं नियोजन केलं किंवा बाकीचे गब्बर वगैरे आता फळ आता निमेटोडसाठी आहे ना, ते खूप चांगला रिझल्ट आहे.
निमॅटोडचं वगैरे.
जे झाडं माझे काही गेले होते ते बरोबर त्याला फूट वगैरे निघून सगळे ते कवर झालेले आहेत. चांगला रिझल्ट आहे. आणि दुसरं आपण ते आता त्याचे गब्बर वगैरे प्रोडक्ट ते वापरले, त्यामुळे कसं साईजला फुगवण वगैरेला खूप फरक पडतो चांगला.
आता माल चालू आहे का आपला मग?
हो हो, माल चालू आहे आपला आता.
कसे रेट मिळत आहे सर?
रेट असं 52 रुपयांनी इथं चालू आहे, जागेवर चालू आहे.
आणि हे केलं आहे तुम्ही बऱ्यापैकी कोणत्या स्टेजला करता असता सर?
हे काय मी जाणवलं आहे ना, क्रॉप कव्हरचं काय ना, फळ पिकायला लागले ना थोडेफार आपल्याला चट्टे दिसलं मी लगेच टाकतो.
क्रॉप कव्हर म्हणजे तुम्ही अगोदर जेव्हा बारीक फळं असतं त्या स्टेजला, कारण तेव्हा टाकलं तर खूप गळीची अडचण येते म्हणून.
नाही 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 नाही, ते नाही नाही. हा, कारण की हीट वाढते यामध्ये. मी अनुभव केला, हीट आहे ना खूप वाढती, हीट बाहेर पडायला जागा राहत नाही, त्यामुळे गळ वाढते.
ओके. आणि अजून तुमचं इकडं ड्रीपचं पण बेडचं पण मला कामकाज खूप सुंदर वाटलं. म्हणजे दोन्ही बाजूनी नळ्या टाकलेल्या आहेत.
दोन्ही बाजूनी ट्रिपर वगैरे हे केलेले आहे.
किती वर्षाचा बाग आहे सर आता आपला?
चार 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 आता याला एक 2.25 वर्ष झाले.
2.25 वर्ष झाली.
हा हा, हे 5 एकर आहे टोटल, 2600 झाड आहेत सगळे.
किती एकर आहे? आणि 5 एकर आहे का? ओके, पूर्ण पिंक तैवानच आहे का?
पिंक तैवान आहे.
ओके. आणि मालाचं मार्केटिंगचं कसं असतं सर आपलं? कुठं पाठवत?
मार्केट कसं आपल्या इथं टोल नाका जवळ आहे, बऱ्यापैकी आहे ना, इथं तुमच्या दिसतात सगळे, तोडून एक घेऊन जातात, नाही तर मग आपण व्यापाऱ्याला बोलून देऊन टाकतो.
हो हो, करता.
हा,
बाकी कसं वाटतं सर, म्हणजे ऑर्डरही तुम्ही द्राक्ष बाग वगैरे पण?
बाकी हो, द्राक्षाचा आपण एक्सपोर्ट करतो आपण द्राक्ष सुद्धा.
अरे वा, गुड.
हा हा,
तर मग त्याच्यात आणि याच्यात कम्पेअर केलं तर कसं, म्हणजे कामकाजाच्या बाबतीत किंवा
नाही सोपं काम आहे द्राक्षाचं. आता पाहतो ना आम्ही शेतकरी वगैरे, ते द्राक्षाचं खूप म्हणजे अवघड काम आहे, हे तर सोपं काम आहे.
बऱ्यापैकी अरेंजमेंट होते, जिरणं कुजणं वगैरे.
हा हा, बाकीचं जरा व्यवसाय करून जर कोणाला काय करायचं तर हे सोपं पीक आहे म्हणजे.
ओके.
फक्त कामं वेळचे वेळ झाले पाहिजे म्हणजे, आणि तुमच्यासारखं मार्गदर्शन लाभलं ना.
नाही नाही, काय आपण काय.
हा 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 हा,
आणि दादा ते पण आले आहे. दादा त्यांचं कुठं आला तुमचा प्लॉट सर?
उरुळी कांचनला आहे, जाणार आहे आपण आता.
आपला पुढे कांद्याला का? ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हो चालेल चालेल चालेल, नमस्कार.